awazkasmadecha. Mumbai Agra महामार्गावर मालवाहू ट्रक मधून डिझेल चोरी झाल्यानं चालकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांनी चोरीची दखल न घेतल्यानं चालकानं उचलले टोकाचं पाऊल. चालकानं महामार्गावर वाहन आडवे लावत अंगावर ओतले पेट्रोल. महामार्गावर वाहनांच्या रांगा. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर इंदूरकडून नाशिककडे जाणारा आयशर ट्रक पिंपळगाव बसवंत परिसरातील गोदावरी हॉटेल नजीक असलेल्या भारत पेट्रोल पंपाजवळ मुंबई महामार्गावर चालकाला झोप लागल्यामुळं रस्त्याच्या कडेला उभा होता. चालक झोपी गेला असताना रात्री अज्ञात व्यक्तींनी त्या ट्रकमधील डिझेल चोरी केली. सकाळी उठल्यानंतर डिझेल चोरी झाल्याचं चालकाच्या लक्षात आल्यानंतर चालक नीरज मीना, राहणार मध्य प्रदेश, यानं थेट पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र तक्रार नोंदवण्याची विनंती केली, परंतु तक्रार घेण्याऐवजी पोलिसांनी उलट त्यालाच सुनावत तुझं डिझेल चोरी होत असताना तू काय करत होतास, एवढंच नव्हे तर शिवीगाळही करण्यात आल्यानं त्यानं सांगितले. या अपमानानं संतप्त झालेल्या चालकानं थेट महामार्गावर आपला आयशर वाहन आडवं लावून आत्मदहनाचा प्रयत्न केला. गोदावरी हॉटेलसमोर गाडी आडवी लावून चालकानं अंगावर पेट्रोल ओतल्यानं अचानक महामार्गावर वाहनाची मोठी कोंडी झाली. अनेक वाहनं थांबली आणि चालकानं अंगावर व गाडीवर पेट्रोल टाकल्यानं प्रवाशात घबराट पसरली. अनेक जण गाड्या सोडून सुरक्षित अंतर पळाले. या दरम्यान वाहतूक पोलीस पेट्रोलिंगसाठी जात असताना त्यांनी प्रसंग पाहिला व परिसरातील युवकांच्या मदतीनं चालकाला थांबवलं. हातातील माचीस हिसकावून घेतली आणि मोठी दुर्घटना टळली. चालक नीरज मीना यांनी सांगितले की, मी पोलीस ठाण्यात मदतीसाठी गेलो, पण पोलिसांनी माझ्या तक्रारीची नोंद घेण्याऐवजी मलाच दोष देत शिवीगाळ केली. चोरीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणूनच मी आत्मदहनाचा प्रयत्न केला. माझ्यावर अन्याय करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी, असंही त्यानं सांगितलंय. या घटनेतून एक मोठा प्रश्न उभा राहतो. महामार्गावर रोज डिझेल चोरी होत असताना पोलीस त्याकडे का दुर्लक्ष करतात? तक्रारदारालाच आरोपी समजलं जाणं हे योग्य आहे का? जनतेचं रक्षण करणं हे पोलीस यंत्रणेचं कर्तव्य आहे. मात्र अशा दादागिरीमुळेच डिझेल चोरीला प्रोत्साहन मिळत असल्याचं काही नागरिकांनी सांगितलंय. डिझेल चोरी प्रकरणी पिंपळगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकृत गणवेशातील कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्यानं गुन्हा दाखल करण्याबाबत नकार दिला नसल्याचं पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी awazkasmadecha न्यूजशी बोलताना सांगितलंय.
नीचे आ, नीचे आ, नीचे आ, नीचे आ.
कोई मारेगा नहीं इसको.
इधर एक मिनट, आप आप इधर.
ये यार चुप ना रहे, गाड़ी में
अरे कुछ नहीं, माचिस माचिस नहीं,
माचिस दे पहिले, माचिस दे. गाड़ में डाल दे तेरे को.
माचिस दे, माचिस दे.
कितने पब्लिक है तेरे को?
भाई साहब, आप मी काय म्हणतो, गाडी घ्या साईडला.
इतना कैमरा नहीं दिखेगा, बाकी सब दिखता है. हम चूते हैं, पंप पे खड़ी करके हम सोए हैं, बाकी सब कैमरे चालू हुआ, रोड का कैमरा बंद है. जब हमारा डीजल चोरी हो, कौन देगा? रात को दस बज के एक मिनट में मैंने गाड़ी खड़ी करी और तीन बज के चालीस मिनट में उठा तो ढक्कन टूटा. जो सामने खड़ा है पंप.
नाही, गा- गा- गाडी गाडी घ्या साईड. चोरी होत राहते का?
चोरी होतच राहते.
द- दर टायमाला चोरी होत राहते.
पाच मिनिटात खोलीत द्या, पाच मिनिटात.
म्हणजे स- चोरी होतच राहते का हो इथं?
चोरीच होतच राहते.
चोरी होतच राहते का? हा हा.
अवघड आहे ते. रोडवर आहे ना, अवघड आहे.